Thank you so much देवा, इच्छा पूर्ण झाली खरंच. दिसतोय का तुम्हाला दोन मोर एका मागोमाग एक कसे चालतायत तोऱ्यात एकदम.
गुड मॉर्निंग सगळ्यांना. आज ना पहिलं तुम्हाला ते दाखवते ना, ते म्हणजे ना त्या झाडावरतीच नाही ना मोर बसलाय, दिसला काय? हे बघा हा. तर त्या साईडला त्याचं तोंड आहे, ह्या साईडला सगळा पिसार आहे, त्याच्यामुळे एवढं दिसत नाही. पण मला इथं ना आज येईपर्यंत सकाळपासून ना 3 ते 4 मोर दिसलेले आहेत. तर पूर्ण व्हिडिओ बघा, त्याच्यामध्ये तुम्हाला दिसेलच, मी सगळ्याच व्हिडिओ केलेला आहे. गुड मॉर्निंग पुन्हा एकदा. आज सकाळचे ना 7 वाजले आणि आम्ही ना आता कुठं आलो माहिती आहे का? ज्योतिबाला. आज रविवार आहे आणि मग म्हटलं आज चला सकाळी सकाळी 5:30 वाजता आम्ही आज ज्योतिबाला आलोय. ज्योतिबाचं दर्शन वगैरे सगळं झालं. एवढं धुकं आहे ना, असं धुकं धुकं अंधार झाल्यासारखं वाटायला लागले, एवढं धुकं आहे. तर त्याच्यातून मग पहिला दर्शन घेतलं, व्हिडिओ करत करतच आले, दर्शन घेतलं आणि आत्ता म्हटलं तुम्हाला लाईव्हमध्ये दाखवू मोर आणि मोरणी. तर ना छान ना ते बघा पिसारा फुलवते वाटतं, ते फुलवतेच रे गौरांग तो. अरे फुलव जरासं फुलव, दिसतोय काय? असं मोठाच्या मोठा दिसायला पाहिजे होता ना. चला ते काय दर्शन देत नाही, कसं बघतोय बघ तिकडे. नाही त्याच्याकडे तेवढा आवाज पण जात नाही. पुन्हा बघू जाईपर्यंत आणि एखादा मोर किंवा मोरणी असं दिसतं का. तर माझी सकाळी मी गौरांगला ना येत होते तेव्हाच म्हणत होते की गौरांग मोर असं दिसायला पाहिजे तरी आपल्याला, सकाळी एवढ्या लवकर येतोय तर आपण. गौरांग बोलला नाही ग मम्मी दिसणार नाहीत, पण दिसले, फायनली दिसले. चला आता पुढे जाऊया, थंडी वाजायला लागली.
एखाद्या पुस्तकाला शेवट देता येतो, पण आठवणींच्या पुस्तकाला कधीच शेवट नसतो. नमस्कार, मी शुभांगी. आज आहे रविवार, सकाळचे वाजले 5:30 आणि मी आणि माझा मुलगा गौरांग आम्ही दोघंजण चाललोय काही आठवणी ताज्या करायला. म्हणजेच की टू व्हीलरवरून आम्ही दोघंजण 5:30 वाजता चाललोय, ते म्हणजे ज्योतिबाला. एवढ्या सकाळी सकाळी. आज रविवार आहे आणि मग म्हटलं आज कालपासून माझा मूड पण होता की आज कुठेतरी बाहेर फिरायला जायचं. मग म्हटलं चला सकाळी पहाटे जाऊ, हा जरा आनंद घेऊ सकाळी सकाळी जाण्याचा. वारं गार आहे, पाऊस तरी आता नाही आहे, पण पुढे काय होईल माहीत नाही, किती पाऊस येईल किंवा नाही येईल हे वगैरे काही माहीत नाही. तर इकडे आम्ही चाललेलो आहोत.
गाडी घेतली, गौरांग गाडी चालवतोय. मला काय अशी गाडी चालवता येत नाही, फक्त ॲक्टिंग पुरतं ठीक आहे, जरासं धरलं आणि फोटो काढला, पण मला काय गाडी चालवता येत नाही. माझी ना मी जेव्हापासून घरातून आवरायला घेतले तेव्हापासून मी गौरांगला म्हणते की माझी एक आज इच्छा आहे आणि ती पूर्ण होईल का? तर म्हणतात ना, इच्छा मनापासून असेल ना तर ती इच्छा पूर्ण होतेच. तर तसं झालं बरं का. आम्ही कोल्हापूरमध्ये, प्रॉपर कोल्हापूरमध्ये अजून आहोत, बाहेर पडलेलो नाही आहे, ज्योतिबा रोडला अजून आलेलो नाही आहे. तर इकडे जाता वेळी ना मी गौरांगला काय म्हणत होते माहीत आहे का, मला आज एवढ्या पहाटे आपण चाललो आहे तर मोर दिसावा. तर पुढे तुम्ही बघालच, मला ना अक्षरशः 3 ते 4 मोर दिसले. इच्छा जास्त होती ना तर त्याच्यामुळे. आणि आत्ता आम्ही आलो आहे पंचगंगा पूल, शिवाजी पूल, तर इथे आलो आहे. आणि आत्ता इथून मेन स्टार्ट होते ज्योतिबाकडे जाण्यासाठी रोड. सकाळची वेळ आहे तर लेकानं मला एक अर्धा किलोमीटर तरी पळवलं, कारण की त्यानं गाडी एक पूर्ण पुढे लावली आणि मला मागेच उतरवून टाकलं, कारण की मी पळत नाही जास्त, चालायला सकाळी जात नाही. आणि आज योगायोग आहे म्हणून गौरांगनं मला थोडा वेळ का होईना पळवलं आणि पळलेसुद्धा मी. तर असं कधीतरी मुलांच्या इच्छेसाठी करावं लागतं ना, कारण की माझ्या पायाचा प्रॉब्लेम आहे, त्याच्यामुळे मी शक्यतो ना पळणं वगैरे हे टाळून देते. खूप दिवसापासून पळले नव्हते आणि आज काय मग दिला थोडासा. तर इकडे वातावरण हे बघा जरा कसं झालंय. तर आत्ता ना जवळपास एक 6:30च्या दरम्यान अशी झाली असतील तेव्हाचं हे वातावरण आहे हां. कारण की कसं होतं माहिती आहे का, एक एक काही ठिकाणी असं एकदम ढगाळ वातावरण होतं, काही ठिकाणी थोडं थोडंसं कोवळं ऊन पडल्यासारखं होतं. आणि इकडे ना मी गौरांग बोलला मला, मम्मी एक हा व्हिडिओ करायचा आहे आपल्याला, तू स्ट्रेट असा रस्ता दाखव आणि मी आपण त्या ह्यानं ना असंच जाऊया म्हणून. स्ट्रेट कुठला हो, वाकडी तिकडी वाकडी तिकडी ही वळणं, त्याच्यामुळं ना मला कसं तरीच व्हायला लागलेलं. एकतर सकाळची गाड्यांची वगैरे अशी काही गर्दी जास्त नव्हती. आणि इकडे थोडंसं मी असं स्टँडवरून ना व्हिडिओ जॅकेट वगैरे काढलं होतं, मग म्हटलं थोडंसं व्हिडिओ पण करूया, नखरे करून दाखवायला नकोत का. आणि निसर्गाचे सौंदर्य जे काय असतं ना ते अशा हिरवेगार जंगल किंवा अशा ठिकाणी आल्यानंतर आपल्याला दिसून येतं. तर इकडे मी मंदिरमध्ये आलेली आहे. तर हे मंदिर ना म्हणजे इथे ना काय काय पीठ वगैरे असं सगळं हे करायचं असतं, अलाउड नव्हतं व्हिडिओ वगैरे करायला, गपचूप गपचूप व्हिडिओ असा केला. तर ज्योतिबाच्या मंदिरकडे अजून जायचं आहे, पुढे आहे ते. तर त्याच्या अगोदर हे मंदिर लागतं.
इथं वगैरे जाऊन आम्ही आता पुढे जाणार. तर मी ते जे जेंट्स आहेत ना, तर त्यांना विचारलं, जे तुम्ही आता पीठ त्या बुट्टीमध्ये घालताय तर हे कशासाठी? तर त्यांनी थोडीशी मला माहिती पण सांगितली, हे कशासाठी, काय प्रथा वगैरे आहे ते. तर ओके, हे ठीक आहे बोलले. आणि तिथून पुन्हा आम्ही निघालो. आता 5 मिनिटामध्ये पोहोचतो ज्योतिबाच्या डोंगरावरती. तर चलो, तर हे आहे दख्खनचा राजा ज्योतिबा माझा मंदिरची एंट्री पॉईंट. गाडी थोडीशी ना आम्ही ह्या दिशेला लावले. दरवेळेला मी पायऱ्या चढायला लागतात म्हणून ना पूर्णपणे खाली गाडी घेऊन जाते, पण ह्या वेळेला व्हिडिओ बनवायचा होता ना, तर त्याच्यामुळे ना मी इकडच्या बाजूलाच गाडी लावली आणि पूर्ण पायऱ्या चालत आम्ही मंदिरकडे गेलो. खूप दिवसांना आले होते ज्योतिबाला, त्यामुळं म्हटलं मग आज थोडं नारळ वगैरे घेऊ. नारळ वगैरे घेतला, आज चप्पल वगैरे इथेच काढून ठेवली. पाऊस बहुतेक इथे होऊन गेलाय, त्याच्यामुळे पूर्ण पाणी पाणी ओलं ओलं झालं होतं. खाली तिकडे आम्ही येतावेळी पाऊस वगैरे काही नव्हता, पण इकडे पाऊस मात्र पडून गेला. जेव्हा जेव्हा मी ज्योतिबाला येते ना तेव्हा तेव्हा गर्दी असतेच. आत्ता मला वाटलं काय एवढ्या सकाळी आम्ही आलोय म्हटल्यावरती थोडीशी गर्दी कमी असेल, कुठलं काय, गर्दी कायम असतेच असते. आणि आज रविवार म्हटल्यावरती ज्योतिबाचा वार आहे ना, तर गर्दी असणं साहजिकच आहे. आज मला इथे ना जास्त करून जी माझ्या परिचितमध्ये आलेली लोकं होतीत ना, तर ती कन्नड बोलत होती, त्याच्यामुळे बहुतेक ना, आणि गाड्या पण ट्रॅव्हल्सवाल्या जास्त गाड्या दिसत होत्या, बहुतेक ही लोकं तिकडच्या भागातली जास्त असावीत, एवढ्या पहाटे गाड्या आलेत म्हटल्यावरती. तर असो, इकडे मी नारळ वगैरे जे काय करायची होती पूजा ते सगळं करून वगैरे घेतली. आणि आत्ता थोडं थोडंसं ना बारीक शिंतोडे पावसाचे आल्यासारखं वाटायला लागले, तर त्याच्यामुळे जर मोठा आला तर अशी काही गाडीत आम्ही रेनकोट वगैरे ठेवलेत, इथं आणलेले नाही आहेत, तर त्याच्यामुळे बघू काय होतं पुढे ते. आज तुमचा काय प्लॅन, कुठे जायचं आहे? आणि ना माझ्या डोक्यात आत्ता एक प्लॅन चालला आहे बरं का, काय असेल तो तर तुम्हाला ना नेक्स्ट संडेला तो बघायला मिळेल प्रत्यक्षमध्ये, कारण की सांगण्यापेक्षा ना प्रत्यक्ष करून दाखवलेलं बरं असतं. तर इकडे मी ना थोडंसं एक प्रदक्षिणा वगैरे घालून घेते. पुन्हा गायमुख आहे तिकडे मला जायचं होतं, पण असं थोडं थोडंसं प्लॅनिंग केलं होतं ऑलरेडी, कारण की थोडंसं प्लॅनिंग असलेलं बरं असतं म्हणून. तर असं झालं सगळं. एक गोष्ट तुम्हाला सांगते, आज एक तर येतावेळी मला दोन मोर दिसले, पुन्हा जातावेळी बघू आणि काय दिसतात का. त्याच्यात गौरांगनं मला येतावेळी सांगितले, मम्मी गहुरेडे आहेत हा इकडे. मला हे काय माहीत नव्हतं हा, हे गौरेडे वगैरे इकडे आहेत, हे माझ्या गावाकडे आहेत हे माहीत होतं, पण मी बघितला पण नव्हता कधी. पण येतावेळीच मला रस्त्याला गौरांगनं हे सांगितलं. त्याच्यानंतर माझ्या डोक्यात एकच, एकतर आम्ही येतावेळी ना गाड्या खूप कमी होत्या. माझ्या डोक्यात हा प्रश्न, जर पटकन तो आडवा वगैरे आला तर आमची गाडी एकच आहे, काय होईल, हे सगळं ना माझ्या डोक्यात ते व्हिडिओ बनवता बनवता हे माझं सगळं चक्र चाललं होतं. पण तसं काही झालं नाही, गौरेडा वगैरे काही आडवा वगैरे काय आला नाही. मोरच छान असे दिसले आणि मला मोर ना बघायला खरंच खूप आवडतात. मी अधूनमधून फोनमध्ये पण ना मोरांचे फोटो वगैरे असं बघत असते. तर माझं इथलं ना सगळं बऱ्यापैकी आवरून झालेलं आहे, व्हिडिओ पण करून झाला आहे. आत्ता मी ना ज्योतिबाच्या बारीक सारीक गोष्टींचा व्हिडिओ नाही बनवलेला, कारण की बऱ्यापैकी मला वाटतंय मी ना यूट्यूब चॅनल चालू केल्यापासून 9-10 तरी व्हिडिओ ना ज्योतिबाचे झालेच असतील. तर त्याच्यामुळे ना मी एक मोठा मोठा असा व्हिडिओ इथला बनवून घेतला. तुम्ही म्हणाल मला व्हिडिओ ज्योतिबाला गेलीस तर ह्याचा व्हिडिओ बनवली नाहीस काय, त्याचा व्हिडिओ बनवली नाहीस काय, तर नाही, असं काय मी सगळ्याच गोष्टीचा व्हिडिओ बनवलेला नाही आहे. तर जातावेळी आम्ही पैसे देऊन गेलो नव्हतो, नारळ वगैरे घेतले तिथे, तर त्यांचे पहिला पेमेंट करून घेतलं. आणि हे कंदमूळ तर ते मला थोडंसं घ्यायचं होतं, 50 रुपयाला 4 पीस होते, तर त्यांनी मला 50 रुपयाला 5 पीस असं करून दिले आणि मी ते ना 10 पीस वगैरे घेतले. ते थोडेसे कट करतायत. आणि मग हे एवढं सगळं अखंडवाला आहे ना, हे पूर्ण जमिनीत आत आतमध्ये असतं, तर ते सगळं काढून व्यवस्थित हे करून मग ते असे कटिंग पीस मिळतात, छान लागतात, स्वीटमध्ये असतं, तर त्याच्यामुळे ते मी घेतले. आणि पुन्हा आता आम्ही आलो आहे आमच्या दिशेने, म्हणजे घरी जाण्याच्या दिशेने पुन्हा आम्ही रवाना झालेलो आहोत. तर आता ना थोडंसं इथे बघा तुम्ही, एका साईडला तुम्हाला पूर्णपणे धुकं दिसत असेल, जे की जसं आपण खाली आग लावल्यानंतर जे धूर येतो ना, अशा पद्धतीने एका साईडून धूर आल्यासारखं होत होतं. आणि त्याचबरोबर समोरच्या बाजूला ना थोडंसं ऊन पडलं होतं, असं ना दोन भाग झाले होते. तर त्याच्यामुळे बघायला पण छान वाटत होतं आणि खूप लोकं ना ह्या पॉईंटला येऊन ना व्हिडिओ आणि फोटो काढत होते. तर मग म्हटलं एवढी गर्दी इथे दिसते तर मी कशाला मागे राहू ना, तर मी पण इथे थोडंसं थांबून फोटो नाही काढलेले ह्यावेळेला, मी जास्त थोडंसं व्हिडिओमध्ये दाखवण्याचाच प्रयत्न केला. तर इथे मी पण थोडंसं व्हिडिओ आणि 1-2 फोटो काढून घेतले. तिकडे आमची गाडी आहे, एकुलती एक बटली आहे बाजूला, कारण की आम्ही उलट्या दिशेने चाललोय. ही लोकं आत्ता ज्योतिबाच्या डोंगरावरती चाललेत, आम्ही ज्योतिबाच्या डोंगरावरून खाली आलोय. तर इथे असं झालं, मी जॅकेट घातलं तरी देखील मला थंडी वाजायला लागली, असं वाफ येते ना थंडीच्या ह्याच्यातून, तोंडाकडून असं वाफ आल्यासारखं होतं ना, तसं होत होतं. म्हणून मी गौरांगला सांगत होते सारखं सारखं की बाबा चल, मला चहाची जोरात तलप आली आहे म्हणून. तर मला ना 2-3 ठिकाणी चहा प्यायचं असं हे झालं होतं येताना, पण जाऊ दे नंतर घेऊ नंतर घेऊ असं झालं. पण आता खरंच मला चहाची गरज आहे. आणि ही कमान बघा, नैसर्गिक कमान, अशी कमान ना कोण सजवूच शकत नाही. कितीही फुलं लावली तरी अशी कमान होऊ शकणार नाही. असं नाही, निसर्गाचे दृश्य एकदम असं भारी वाटतं. आणि ह्या एरियामध्ये तर एकदम शांतता, दोन्हीकडून झाडं, हे भारी वाटत होतं. म्हणून म्हटलं थोडंसं तुम्हाला पण दाखवावं. आणि आता फायनली आम्हाला चहाचं एक दुकान दिसलेलं आहे, बासुंदी चहा व लस्सी, रमेश सरांचं हे दुकान आहे. तर म्हटलं चला इथे पहिल्यांदा चहा घेऊ आणि त्याच्यानंतर पुढचा थोडासा प्रवास राहिलेला आहे तो करू. तर 2 चहा घेतले गौरांगणाने मी. आणि इथे ना मी एक शॉर्ट व्हिडिओ अपलोड केला होता ना, तर त्या मामांना पण चहा पाजवला बरं का. तर तो पण बघा, चहा लवर जे जे आहेत ना त्यांना तर कुठे बाहेर गेल्यानंतर जास्त तलप येते चहाची. जसं की मी घरी एखाद्या वेळेला चुकला तरी चालेल, पण बाहेर गेल्यानंतर मला थोडी जास्त तलप येते चहाची. तर कोण कोण आहात चहा लवर कमेंट करून सांगायचं आहे. आणि ज्यांनी ज्यांनी अजून चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब केलं नाही त्यांनी प्लीज लाईक शेअर सबस्क्राईब लगेच करायचं आहे. कळलं काय? धमकी समजा, प्रेमानं सांगते खरंच.